आजच्या चर्चेची सुरुवात एका धाडसी, जवळजवळ अविश्वसनीय वाटणाऱ्या दाव्यानं करूया. कोणतीही प्रौढ व्यक्ती, अगदी कोणीही, फक्त 6 महिन्यात कोणतीही नवीन भाषा अस्खलितपणे बोलायला शिकू शकते.
हो, हा दावा ख्रिस लॉन्सडेल नावाच्या एका व्यक्तीने त्यांच्या एका प्रसिद्ध टेडेक्स भाषणात केलाय आणि हा काही हवेत केलेला दावा नाहीये. त्यांनी स्वतः 1981मध्ये चीनला जाऊन अवघ्या 6 महिन्यात मॅन्ड्रिन चायनीजमध्ये अस्खलितता मिळवली होती.
आणि हे त्या काळात अक्षरशः अशक्य मानलं जायचं.
अगदी. तेव्हा पाश्चात्य लोकांना ही भाषा शिकायला 10-10 वर्ष लागायची.
तर आज आपण याच दाव्यामागे असलेली विचारप्रणाली, त्यांची तत्व आणि कृती यांचा सखोल आढावा घेणार आहोत. लॉन्सडेल म्हणतात की त्यांनी काहीतरी नवीन शोधून काढलेलं नाहीये.
नाही.
त्यांनी फक्त यशस्वी भाषा शिकणाऱ्या लोकांचं निरीक्षण केलं, त्यांच्या पद्धती समजून घेतल्या आणि त्यातून काही सामान्य तत्व बाहेर काढली.
यालाच ते मॉडेलिंग म्हणतात.
हो, मॉडेलिंग.
आणि हा मॉडेलिंगचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. त्यांचा विश्वास आहे की कोणतंही कौशल्य जे एका माणसाला जमतं ते दुसऱ्यालाही शिकता येतं. त्यांनी 4 मिनिटात 1 मैल धावण्याचं उदाहरण दिलंय.
हो, ते तर एकेकाळी शारीरिकदृष्ट्या अशक्य मानलं जायचं.
बरोबर. पण एकदा रॉजर बॅनिस्टरने ते करून दाखवलं की त्यानंतर अनेक जण ते करू लागले. भाषेचंही तसंच आहे.
म्हणजे ही एक शिकण्याची कला आहे, जन्मजात देणगी नाही.
अगदी.
त्यांनी स्वतःच्या चित्रकलेचं उदाहरण दिलं जे मला खूपच पटलं. ते म्हणतात की त्यांना वाटायचं की ते चित्र काढूच शकत नाहीत. पण काही मूलभूत तत्व वापरून ते फक्त 5 दिवसात एका साधं चित्र काढण्यापासून एका अप्रतिम जिवंत वाटणाऱ्या रेखाटनापर्यंत पोचले.
फक्त 5 दिवसात?
हो. त्यांचा मुद्दा हा आहे की जर योग्य पद्धती वापरल्या तर प्रगतीचा वेग अविश्वसनीय असू शकतो.
पण या पद्धती समजून घेण्याआधी त्यांनी भाषा शिकण्याबद्दलचे दोन सर्वात मोठे आणि सगळ्यात जास्त नुकसान करणारे गैरसमज दूर केले आहेत.
हो, तिथूनच सुरुवात करायला हवी.
कारण हे गैरसमजच बहुतांश लोकांच्या अपयशाचं कारण ठरतात.
नक्कीच. तो पहिला गैरसमज कोणता? तो म्हणजे भाषा शिकायला नैसर्गिक प्रतिभा लागते.
हो, टॅलेंट.
हो, टॅलेंट. आपल्या सगळ्यांच्या मनात कुठेतरी हे बसलेलं असतं की अमुक एका व्यक्तीची भाषा पटकन होते किंवा माझं डोकं भाषेसाठी चालत नाहीये.
आणि हा विचारच आपल्याला अर्ध्या वाटेत हरवतो. लॉन्सडेल यांनी झोई नावाच्या एका ऑस्ट्रेलियन मुलीचं अतिशय प्रभावी उदाहरण दिले आहे. ही मुलगी हॉलंडमध्ये डच भाषा शिकण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला ते जमत नव्हतं. तिच्या शाळेने तर तिच्यावर प्रतिभाहीन असा शिक्का मारला.
अरे बापरे!
ती इतकी निराश झाली की तिला वाटायला लागलं की ती कधीच कोणती नवीन भाषा शिकू शकणार नाही.
पण मग पुढे काय झालं? तिने हार मानली नाही?
नाही. तिने लॉन्सडेल यांची तत्व वापरून ब्राझीलमध्ये पोर्तुगीज भाषा शिकायला सुरुवात केली आणि काय आश्चर्य!
काय झालं?
फक्त 6 महिन्यात ती पोर्तुगीजमध्ये अस्खलित झाली.
जबरदस्त.
यावरून हेच सिद्ध होतं की हा प्रतिभेचा खेळ नाहीये, हा योग्य पद्धती आणि मानसिकतेचा खेळ आहे.
अगदी. आणि दुसरा गैरसमज तर आणखीनच व्यापक आहे.
कोणता?
तो म्हणजे इमर्शन.
अच्छा, म्हणजे त्या देशात जाऊन राहिलं की भाषा आपोआप येते. अनेकांना वाटतं की फ्रेंच शिकायची असेल तर पॅरिसला जाऊन राहावं.
हो, म्हणजे सगळं सोपं होईल. पण हे खरं नाहीये.
नाही का?
लॉन्सडेल यांचं निरीक्षण आहे की हाँगकाँगमध्ये अनेक पाश्चात्य लोक वर्षानुवर्ष राहतात, पण त्यांना स्थानिक कॅन्टोनीज भाषेचा एक शब्दही येत नाही.
खरंय. तसंच अमेरिकेत अनेक चीनी लोक आहेत जे कित्येक दशकं राहूनही इंग्रजी बोलू शकत नाहीत.
यामागचं कारण त्यांनी एका अप्रतिम उदाहरणाने स्पष्ट केलं आहे. ते म्हणतात, बुडणाऱ्या माणसाला पोहायला शिकता येत नाही.
बुडणाऱ्या माणसाला पोहायला शिकता येत नाही?
विचार करा, तुम्हाला पोहता येत नाही आणि तुम्हाला थेट समुद्रात ढकलून दिलं तर तुम्ही पोहायला शिकाल का? नाही, तुम्ही फक्त जीव वाचवण्यासाठी धडपडाल.
बरोबर.
भाषेचंही तसंच आहे. जेव्हा तुम्हाला भाषा अजिबातच येत नाही आणि तुमच्या आजूबाजूला सगळे त्याच भाषेत वेगाने बोलत असतील, तर तुमचा मेंदू ते संभाषण आवाज म्हणून ऐकतो, भाषा म्हणून नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही काहीच शिकत नाही.
काहीच नाही.
तर प्रतिभा आणि इमर्जन या दोन्ही गोष्टी गरजेच्या नाहीत हे स्पष्ट झालं. मग प्रश्न उरतो की नक्की गरजेचं काय?
याची सुरुवात लॉन्सडेल यांच्या मते पाच मूलभूत तत्वांपासून होते आणि पहिलं तत्व थेट आपल्या मेंदूच्या कार्यपद्धतीशी जोडलेलं आहे.
ओके.
हे पहिलं तत्व चार शब्दांवर आधारित आहे: लक्ष, अर्थ, प्रासंगिकता आणि स्मृती.
अटेन्शन, मीनिंग, रेलेव्हन्स आणि मेमरी.
अगदी. हे चारही शब्द एकमेकांशी जोडलेले आहेत. ज्या गोष्टी आपल्यासाठी महत्वाच्या म्हणजे प्रासंगिक असतात, त्याच गोष्टींकडे आपण लक्ष देतो.
आणि जेव्हा आपण लक्ष देतो तेव्हाच त्याचा अर्थ समजतो आणि तो आपल्या स्मृतीत राहतो.
बरोबर. त्यांनी हे समजवण्यासाठी जंगलातील अस्वलाच्या पायांचा एक मजेदार उदाहरण दिलं आहे. हो.
समजा तुम्ही जंगलात फिरत आहात आणि तुम्हाला झाडावर काही ओरखडे दिसले, तुम्ही कदाचित दुर्लक्ष कराल. पुढे गेल्यावर तुम्हाला जमिनीवर मोठे ठसे दिसतील आणि आणखी पुढे गेल्यावर तुम्हाला अस्वलाच्या विष्ठेचे ढिगारा दिसला तर?
तर तुमचं लक्ष पूर्णपणे केंद्रित होईल.
हो, कारण आता तुम्हाला कळते की जवळपास अस्वल आहे आणि तुमचा जीव धोक्यात आहे.
अगदी. ती माहिती तुमच्यासाठी अचानक प्रासंगिक झाली आणि म्हणूनच तुम्ही त्या प्रत्येक तपशिलावर लक्ष देत आहात.
भाषेचंही तसंच आहे.
बरोबर. जर तुम्ही असे शब्द किंवा वाक्य शिकत असाल ज्याचा तुमच्या आयुष्याशी काहीही संबंध नाही, तर तुमचा मेंदू ते लक्षात ठेवणार नाही. म्हणून पहिलं तत्व आहे, भाषेतील अशा घटकांवर लक्ष केंद्रित करा जे तुमच्यासाठी वैयक्तिकरित्या महत्वाचे आहेत.
जे तुम्हाला वापरायचे आहेत.
हो.
याला जोडून दुसरं तत्व येतं, भाषेचा पहिल्या दिवसापासून संवादासाठी एक साधन, एक टूल म्हणून वापर करा. तिला फक्त एक विषय म्हणून शिकू नका.
आणि याचं उदाहरण तर खूपच जबरदस्त आहे.
हो, त्यांच्या एका सहकार्याची गोष्ट आहे.
हो.
ती 9 महिने प्रयत्न करूनही चायनीज टायपिंग शिकू शकली नव्हती. ती नियमित क्लासला जायची, घरी सराव करायची, पण काहीच उपयोग झाला नाही.
पण मग ऑफिसमध्ये एक मोठं संकट आलं. त्यांना 48 तासात एक महत्त्वाचं मॅन्युअल चायनीजमध्ये तयार करायचं होतं आणि ही जबाबदारी तिच्यावर आली.
आणि काय झालं असेल?
ज्या गोष्टीसाठी ती 9 महिने झगडत होती, तेच चायनीज टायपिंग ती पुढच्या 2 दिवसात शिकली.
हे कसं शक्य झालं? कारण त्या क्षणी चायनीज टायपिंग तिच्यासाठी शिकण्याचा विषय राहिला नाही.
तर एक महत्त्वाचं काम पूर्ण करण्यासाठी गरजेचं साधन बनलं.
अगदी. जेव्हा आपण भाषेकडे एक साधन म्हणून पाहतो, तेव्हा आपला मेंदू ती खूप वेगाने आत्मसात करतो. म्हणून लॉन्सडेल म्हणतात, पहिल्या दिवसापासून तुम्हाला जे काही तुटकं-मुटकं येतंय ते वापरून संवाद साधायला सुरुवात करा.
आता तिसऱ्या तत्वाकडे वळूया, जे थोडं तांत्रिक वाटू शकतं पण खूपच प्रभावी आहे. ते आहे कॉम्प्रिहेन्सिबल इनपुट.
कॉम्प्रिहेन्सिबल इनपुट.
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा तुम्हाला एखादा संदेश शब्दांशिवाय, म्हणजे हावभावांवरून किंवा परिस्थितीवरून समजतो, तेव्हा तुम्ही ती भाषा नकळतपणे आत्मसात करता.
हा जो कॉम्प्रिहेन्सिबल इनपुटचा मुद्दा आहे, तो भाषाशास्त्रज्ञ स्टीफन क्रॅशन यांच्या सिद्धांताचा गाभा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपण नियम पाठ करून नाही, तर समजण्यायोग्य संदेश मिळून भाषा आत्मसात करतो, शिकत नाही.
आणि लॉन्सडेल यांचा अनुभव याला एक उत्तम उदाहरण आहे.
हो, तो चीनमधला रेल्वे प्रवासाचा अनुभव.
बरोबर. प्रवासात 8 तास ते एका गार्डसोबत बसले होते. गार्डला इंग्रजी येत नव्हतं आणि यांना चायनीज.
तरीही ते बोलले.
हो, कागदावर चित्र काढून आणि हातवारे करून ते रात्रभर गप्पा मारत राहिले. त्यांना एकमेकांचं म्हणणं पूर्णपणे समजत होतं, शब्दांशिवाय.
आणि गंमत म्हणजे या संभाषणानंतर 2 आठवड्यांनी लॉन्सडेल यांना जाणवलं की त्यांच्या आजूबाजूला बोलली जाणारी चायनीज भाषा त्यांना आपोआप थोडी थोडी समजू लागलीय. आत्मसात केले होते. यावरून हेच सिद्ध होतं की भाषा शिकणे म्हणजे ज्ञान जमा करणे नाही, तर ते एक अनुभवातून घडणारी प्रक्रिया आहे.
इथे चौथं तत्व येतं आणि हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं होतं. ते म्हणजे भाषा शिकणं हे एक शारीरिक प्रशिक्षण आहे.
Physiological training.
हो. हे फक्त मेंदूचं काम नाही, तर शरीराचंही आहे. हे कसं काय?
याचे दोन भाग आहेत. पहिला म्हणजे ऐकणं. त्यांनी तायवानच्या एका मुलीचं उदाहरण दिलं आहे, जी शाळेत इंग्रजीत नेहमी ए ग्रेड मिळवायची. तिला वाटायचं की तिचं इंग्रजी उत्तम आहे.
पण जेव्हा ती अमेरिकेत गेली,
तेव्हा तिला तिथल्या लोकांचं बोलणं अजिबात समजत नव्हतं. लोक तिला विचारायचे, "तू बहिरी आहेस का?" आणि ती खरंच इंग्लिश बहिरी झाली होती.
इंग्लिश बहिरी म्हणजे काय नक्की?
काय आहे ना, आपल्या मेंदूमध्ये असे फिल्टर्स असतात जे आपल्याला ओळखीचे आवाज ऐकू देतात आणि नवीन अनोळखी आवाज गाळून टाकतात. मोठे झाल्यावर आपल्या कानांना आणि मेंदूला फक्त आपल्या मातृभाषेतील आवाजांची सवय होते. त्यामुळे नवीन भाषेतील सूक्ष्म ध्वनी फरक आपल्याला ऐकूच येत नाहीत.
आणि जर तुम्ही आवाजच ऐकू शकला नाही, तर भाषा शिकणार कशी?
अगदी.
आणि दुसरा शारीरिक भाग म्हणजे बोलणं.
हो.
आपल्या चेहऱ्यात 43 स्नायू असतात. प्रत्येक भाषेचे उच्चार करण्यासाठी या स्नायूंची एक विशिष्ट जुळवणी लागते. हे अगदी जिममध्ये जाऊन व्यायाम करण्यासारखं आहे.
लॉन्सडेल तर गमतीने म्हणतात की जर नवीन भाषा बोलताना तुमचा चेहरा दुखत असेल तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. हे ऐकून गंमत वाटली.
हो, म्हणजे चेहरा दुखणं हे एक चांगलं लक्षण आहे, कारण तुम्ही अशा स्नायूंचा वापर करत आहात ज्यांची तुम्हाला सवय नाही. आणि पाचवं अंतिम तत्व आहे मनस्थिती.
स्टेट.
हो, ही एक मानसिक शारीरिक अवस्था आहे. जर तुम्ही दुखी, चिंतेत, रागात किंवा घाबरलेले असाल तर तुम्ही काहीही शिकू शकणार नाही.
का? याचा शिकण्याशी काय संबंध?
थेट संबंध आहे. जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा आपलं शरीर कॉर्टिसॉलसारखे स्ट्रेस हॉर्मोन्स तयार करतं, जे स्मरणशक्ती आणि शिकण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणतात. या उलट जेव्हा तुम्ही आनंदी, उत्सुक आणि चुका करायला न घाबरणारे असता, तेव्हा तुमचा मेंदू अल्फा ब्रेन वेव्ह स्टेटमध्ये असतो, जो शिकण्यासाठी सर्वोत्तम असतो.
म्हणून चुका करा, हसा आणि प्रत्येक शब्द समजण्याचा अट्टहास सोडा.
अगदी.
वा, तर ही झाली पाच मूलभूत तत्व: प्रासंगिकता, भाषेचा साधन म्हणून वापर, कॉम्प्रिहेन्सिबल इनपुट, शारीरिक प्रशिक्षण आणि योग्य मनस्थिती.
हो, आता या तत्वांना प्रत्यक्षात कसं आणायचं यासाठी त्यांनी सात प्रभावी कृती सांगितल्या आहेत.
हो, आणि या कृती खूप व्यावहारिक आहेत. यातली पहिली आणि दुसरी कृती एकत्र पाहता येईल.
ओके, कारण त्या दोन्ही इनपुट किंवा भाषा ग्रहण करण्याशी संबंधित आहेत. पहिली कृती आहे भरपूर ऐका.
लिसन अ लॉट. याला ते ब्रेन सोकिंग म्हणतात.
हो, म्हणजे मेंदूला त्या भाषेत भिजवणे.
पण जर काही समजतच नसेल तर ऐकून काय फायदा?
खूप मोठा फायदा आहे. जरी तुम्हाला शब्दांचे अर्थ कळत नसले तरी तुमचा मेंदू त्या भाषेची लय, तिचे पॅटर्न्स आणि वारंवार येणारे शब्द नकळतपणे टिपत असतो.
संगीतासारखं.
अगदी. सुरुवातीला फक्त धून ऐकायची. यातूनच तुम्हाला हळूहळू शब्दांचा सीमा कुठे संपतात आणि कुठे सुरू होतात हे कळायला लागतं.
आणि हा ऐकण्याला जोडून पुढची कृती येते. दुसरी कृती, शब्द समजण्याआधी अर्थ समजून घ्या.
Get the meaning first.
हे तर विरोधाभासी वाटतं. शब्दांशिवाय अर्थ कसा समजणार?
देहबोलीतून, बॉडी लँग्वेजमधून. मानवी संवाद हा खूप मोठ्या प्रमाणावर देहबोलीवर अवलंबून असतो.
हो ना.
एका संशोधनानुसार आपल्या संवादात शब्दांचा वाटा फक्त 60% असतो, तर आवाजाचा टोन 38% आणि देहबोली 55% असते.
बापरे.
त्यामुळे जरी तुम्हाला शब्द कळत नसले तरी समोरच्या व्यक्तीच्या हावभावांवरून आणि चेहऱ्यावरील भावांवरून तुम्हाला संवादाचा बराचसा अर्थ कळू शकतो.
ओके, तर भरपूर ऐकणं आणि देहबोलीतून अर्थ समजून घेणं ही झाली पायाभरणी.
आता बोलायला सुरुवात कशी करायची?
त्यासाठी आहे तिसरी कृती. शब्दांना एकत्र करून वाक्य बनवायला सुरुवात करा.
Start mixing.
हा खूप सर्जनशील आणि मजेदार भाग आहे. लॉन्सडेल म्हणतात की भाषेसाठी तुम्हाला प्रतिभेची नाही, तर सर्जनशील होण्याची गरज आहे. जर तुमच्याकडे 10 क्रियापदे, 10 नामे आणि 10 विशेषणे असतील, तर तुम्ही 1000 वेगवेगळ्या गोष्टी बोलू शकता.
बाळासारखं बोलायला सुरुवात करा. व्याकरण विसरून जा. मी, आंघोळ, आता असं बोललात तरी चालेल.
अगदी. संदेश पोहोचवणं महत्वाचं आहे, अचूकता नाही.
पण बोलायचं काय? हजारो शब्द आहेत. सुरुवात कुठून करायची? येथे चौथी कृती येते. भाषेच्या गाभ्यावर लक्ष केंद्रित करा.
Focus on the core.
हो.
प्रत्येक भाषेत काही शब्द आणि वाक्यरचना इतरांपेक्षा खूप जास्त वापरल्या जातात. इंग्रजीचं उदाहरण घ्या. सर्वाधिक वापरले जाणारे 1000 शब्द दैनंदिन संवादाच्या तब्बल 85% भाग व्यापतात.
85%?
हो, आणि 3000 शब्दांनी तुम्ही 98% संवाद साधू शकता.
मग तर काम खूप सोपं झालं.
हो, त्यामुळे सुरुवातीला हेच शब्द शिका. त्याचबरोबर हे कसं म्हणायचं, मला समजलं नाही, पुन्हा सांगा अशी उपयुक्त वाक्य शिका.
जी तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला मदत करतील.
बरोबर.
हे खूपच व्यवहार्य आहे. आता पाचवी कृती, जी मला वैयक्तिकरित्या खूप महत्वाची वाटते, ती म्हणजे एक लँग्वेज पेरंट शोधा.
Language parent?
याचा अर्थ अशी व्यक्ती शोधा जी तुमच्याशी संवाद साधताना एका प्रेमळ पालकासारखी वागेल.
जसे आई वडील आपल्या लहान मुलाशी बोलतात.
अगदी. ते मुलाच्या चुका काढत नाहीत, उलट त्याला काय म्हणायचं आहे हे समजून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. ते त्याच्याशी सोपे शब्द वापरून बोलतात.
यामुळे एक सुरक्षित वातावरण तयार होतं.
हो, जिथे चुका करायची भीती वाटत नाही.
लॉन्सडेल्स गमतीने म्हणतात की पती किंवा पत्नी सहसा यासाठी चांगले नसतात.
हो, तेही आहे. पण आजच्या ऑनलाईन जगात लँग्वेज पेरंट कसा शोधता येईल?
आजकाल हे खूप सोपं झाले आहे. आयटॉकीसारख्या अनेक वेबसाईट्स आहेत जिथे तुम्ही ट्युटर शोधू शकता, जे तुम्हाला मदत करायला तयार असतात. तुम्ही त्यांना स्पष्टपणे सांगू शकता की तुम्हाला अशा संभाषणाची गरज आहे जिथे चुकांवर लक्ष केंद्रित न करता फक्त संवाद साधण्यावर भर दिला जाईल.
उत्तम. आता पुढच्या दोन कृती बोलण्याच्या मेकॅनिक्सशी संबंधित आहेत. सहावी कृती, चेहऱ्याची नक्कल करा.
Copy the face.
हो, आपण चौथ्या तत्वात पाहिलं की बोलणे हे एक शारीरिक प्रशिक्षण आहे. नवीन भाषेचे उच्चार बरोबर येण्यासाठी समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्याचे हावभाव आणि स्नायूंची हालचाल पाहून ती हुबेहूब नक्कल करा. त्यांचे ओठ कसे हलतात, जीभ कुठे टेकते याकडे बारकाईने लक्ष द्या.
याने उच्चार आश्चर्यकारकपणे सुधारतात.
हो.
आणि सातवी, शेवटची पण कदाचित सगळ्यात महत्वाची कृती, डायरेक्ट कनेक्ट.
Direct connect.
ही संकल्पना थोडी सूक्ष्म आहे.
म्हणजे काय नक्की? सहसा आपण नवीन शब्द शिकताना काय करतो? नवीन भाषेतील शब्द आणि आपल्या मातृभाषेतील त्याचा अर्थ हे दोन्ही शब्द मनात घोळवत राहतो.
म्हणजे फायर म्हणजे आग असं.
बरोबर. लॉन्सडेल म्हणतात की ही पद्धत खूपच निरुपयोगी आणि वेळखाऊ आहे.
मग योग्य पद्धत कोणती?
योग्य पद्धत म्हणजे नवीन शब्दाला तुमच्या मातृभाषेतील शब्दाशी न जोडता थेट त्या शब्दाशी संबंधित असलेल्या तुमच्या मनातील प्रतिमेशी किंवा भावनेशी जोडा. जेव्हा तुम्ही आग हा शब्द ऐकता, तेव्हा तुम्हाला फक्त एक शब्द नाही आठवत.
नाही, मनात धुराचा वास, ज्वालांची हालचाल, उष्णता, आवाज असं सगळं येतं.
अगदी. तेच चित्र, तीच भावना. तसंच जेव्हा तुम्ही फायर हा शब्द ऐकाल, तेव्हा मनात आग हा शब्द न आणता थेट ते चित्र, ती भावना अनुभवा.
यालाच डायरेक्ट कनेक्ट म्हणतात.
हो, याने तुमची भाषा खूप नैसर्गिक आणि अस्खलित होते.
तर क्रिस लॉन्सडेल यांच्या मते भाषा शिकणं हे काही रॉकेट सायन्स नाहीये.
नाही.
हे सर्व शिकणाऱ्या व्यक्तीच्या नियंत्रणात आहे.
बरोबर. प्रतिभा, वय किंवा परिस्थिती यावर काहीही अवलंबून नाही. ही एक अशी प्रक्रिया आहे जी कोणीही कुठेही सुरू करू शकतं. ही चर्चा संपवताना एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे ठेवूया. लॉन्सडेल यांनी सांगितलेली ही तत्व, प्रासंगिकता, साधन म्हणून वापर, समजण्यायोग्य इनपुट, शारीरिक प्रशिक्षण आणि योग्य मनस्थिती, ही फक्त भाषा शिकण्यापुरती मर्यादित आहेत का?
हा खूप चांगला प्रश्न आहे.
विचार करा, अशी कोणती दुसरी गोष्ट आहे जी शिकण्यासाठी जन्मजात प्रतिभा लागते असं आपल्याला वाटतं?
कदाचित एखादं वाद्य वाजवणं असेल.
कोडिंग असेल किंवा अगदी स्वयंपाक.
खरंय.
या पाच तत्वांचा आणि सात कृतींचा वापर करून आपण ते शिकण्याचा वेगही असाच कित्येक पटींनी वाढवू शकतो का?
यावर नक्की विचार करण्यासारखा.